करतात. मध्यंतरी देवा झिंजाडांचं एक फार सुंदर मी पुस्तक वाचलं, ती एक भाकर तीन चुली, मी त्याच्याविषयी लिहिलं सुद्धा होतं. त्याच्यामध्ये इतकं सुंदर पत्र शेवटी आई त्या मुलाला लिहिते. ती आई त्या मुलाला लिहिते की बाळा, तू परगावी जाऊन शिक्षण घेतोयस, एक काम कर, परक्या गावामध्ये तुझं आपलं कोणी नाहीये. जेव्हा दुसऱ्या गावाला जाऊन प्रगती करायची असते तेव्हा एकच सूत्र पाळावं, पोटात शिरून राहा. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा. आज काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुद्धा इथे आहेत. जेव्हा आपण कुठेतरी जाऊन स्वप्न घेऊन, कुटुंबाचं आपलं स्वप्न घेऊन काम करायचा प्रयत्न करत असतो, तेव्हा खरंच आपल्याला कितीही गोष्टी नाही पटल्या तरी पोटात शिरूनच राहावं लागतं. माझ्या क्षेत्रात काम करताना तुम्हाला असं वाटतं का की सगळ्यांना आनंद होत असेल, sankarshankarhadeची तीन नाटकं चालू आहेत किंवा त्याच्या कविता लोकांपर्यंत पोहोचतात? त्रास असतो, वाईट वाटत असतं, खुपत असतं, ते आपल्याला ओळखावं लागतं. पण अशाही वेळेला आपल्याला त्याही माणसाच्या पोटात शिरूनच राहावं लागतं, दुसरा पर्याय नाही. कारण मी माझ्या मनाशी खूण गाठ बांधली आहे की मला सहाशे किलोमीटर परत परभणीला माझ्या गावाला जायचं नाही आणि ते मी जाणार नाही. आणि ते न जाण्यासाठी हे पोटात शिरून राहणं फार माझ्या कामाला येतं. त्यातनं ठरतं की उद्या आपला प्रवास कसा होणार आहे. क्षेत्र कुठलंही असो, हे सूत्र फार महत्त्वाचं आहे. मग आज आज कॉम्पिटिशन एवढी वाढलेली आहे. मी मध्यंतरी एक संवाद लिहिला होता आई आणि मुलाचा. मला सुद्धा घरी गेल्यानंतर असं होतं की आई, आज मला ह्या ह्या कलाकाराचा त्रास झाला, आज हा हा कलाकार मला असं म्हणला, आज इथं इथं हे हे वाटलं. पण त्याच्यावरती काय होतं की आपल्या घरच्यांकडे व्यक्त होण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही, कारण त्यांच्या इतकं आपल्याला सांभाळूनही कोणी घेत नाही. त्याच्यामुळे कुटुंबही फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कितीही बाहेर माती खा, तुम्ही कितीही चुका, सरते शेवटी तुम्हाला घरी आल्यानंतर जो आधार मिळतो तो घरचाच आधार असतो. हे मला माझ्या क्षेत्रात काम करताना रोज जाणवतं. तुम्ही कितीही सेलिब्रिटी व्हा, घरी आल्यानंतर जेव्हा आमची आई म्हणते घे पानं वाढून, तेव्हा मला असं वाटतं की हां, हे कमवलेलं सगळं संपलं, आपण मुळात हे आहोत. धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. आज तुमच्या घरात जर तुम्हाला काही मुलांना सल्ला द्यायचा असेल तर तो या ओळीमध्ये आहे असं मला वाटतं. तुम्ही नीट ऐका. आई आणि मुलाचा हा संवाद आहे की धपाधप पाय आपटत एक लेकरू घरी आलं, वस्तूंची फेकाफेकी करत घरामध्ये गेलं. तिने सांजेची वेळ, रात्र झाली नव्हती, आई अशीच देवासमोर दिवा लावित होती. जगासमोर जे चालत नव्हतं ते घरामध्ये मध्ये मात्र चाललं. बाहेर जे बोलता येत नव्हतं ते लेकरू आईसमोर बोललं. म्हणाला, खोटारडी आहेस तू आई, खोट्या मार्गावर चाललीस, आजपर्यंत माझ्याशी तू खोटंच बोललीस. आशीर्वाद देताना काय म्हणतेस की माझं काहीच अडणार नाही आणि माझ्या बाबतीत कधीच काही वाईट मुळी घडणार नाही. आईपासून काय लपतंय? तिच्या लक्षात आलं, तिने बाळाला घोटभर पाणी प्यायला दिलं, हुंदक्यांमधून वाट काढत पाणी पोटात गेलं. आई म्हणाली, आता सांग तुला काय झालं?
तो म्हणाला, लोक आई विचित्र झालेत फार, सतत सगळे माझ्यावरती खाऊन असतात खार, त्यांच्या त्या अशांत अस्वस्थ नजरा मला कळतात, जाणवतं मला माझ्यावरती ते खूप खूप जळतात. बरं माझ्याविषयी माझ्या माघारी बोलतात लोकांजवळ, मी पुढे जातोय ना माझा माझा, का पोटात यांच्या कळ? बरं वाईट याचं वाटतं की या वाईट लोकांचा एक संघ झालाय आणि मी वाईट वागत नसून यांनी मला बाजूला केलाय. आई म्हणाली, बाळा तुला माझा प्रश्नच नाही कळला, मी तुला काय झालं म्हणाले, तू त्यांचा त्रास सांगितला. सोडून दे ना, तुझ्यावरती ते रुसतायत का हसतायत, कारण तुला पूर्ण करायची स्वप्न ही तुझ्याच डोळ्यांना दिसतायत. त्यामुळे तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर, दुसऱ्यांची रेघ पुसण्यापेक्षा तू स्वतःची मोठी कर. आणि हे केलंस तर तुझं खरंच काही अडणार नाही. आणि आई आजही तेच म्हणेल, माझ्या बाळाचं वाईट काही घडणार नाही. आईच्या तोंडी देवाचा साक्षात्कार घडला आणि तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला, तिने लावलेल्या दिव्याचा लख प्रकाश पडला. तर मुद्दा हा की आज स्पर्धेमध्ये, इतक्या स्पर्धेमध्ये, इतक्या कॉम्पिटिशनमध्ये, एवढ्या हेवे दाव्यांमध्ये, एवढ्या इगोमध्ये, एवढ्या रुसव्या फुगव्यांमध्ये आज फक्त आपल्याला स्वतःची रेघ मोठी करण्याकडेच लक्ष द्यावं लागणार आहे. मला नेहमी प्रशांत दामले असं सांगतात, मलाही कधी कधी वाटतं की यार या लोकांची सिक्स पॅक बॉडी आहे, आपण सुद्धा करावी. सर मला म्हणतात, ते तुला झेपणार आहे का? तू खातोस वरण भात, तुला होणार आहे का ते? नाही. मग तुझ्याकडे काय आहे त्याचा चार्ट कर. मला आलेल्या विद्यार्थ्यांना हे सांगावंसं वाटेल की आज तुम्हाला जर असं वाटत असेल की अरे त्याला हे हे जास्त आहे, तर खरंच एक चार्ट करा की त्याच्यापेक्षा तुमच्याकडे काय जास्त आहे. आणि मी जेव्हा त्या पारड्यामध्ये माझे वेगवेगळ्या गोष्टी लिहितो, माझा कुटुंबाचा आधार लिहितो, कविता लिहितो, अभिनय लिहितो, लेखन लिहितो, निवेदन लिहितो, तेव्हा असं मला वाटतं की चला सिक्स पॅक बॉडी नसली तरी आपण सहा वेगवेगळ्या अंगांनी प्रेक्षकांचं मनोरंजन करायचा प्रयत्न करू शकतो. आपल्याकडे काय आहे त्याचं ताऊन सुलाखून अभ्यास केला आणि सिंहावलोकन केलं तर आपण उद्या काय करू शकतो याचा अंदाज आपला आपल्याला येऊ शकतो.